नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 12 सप्टेंबर 2025 आणि सेलूमध्ये आहे. आमचे टेलर आहेत, केसन टेलर आहे. 20 वर्षापासून यांच्याकडे कपडे टाकतो आणि ते शिवतात आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला परतीच्या पावसाचा अंदाज देणार आहे. कारण की या ठिकाणाहून कशामुळं की वेळ पाऊस चालू असताना वेळ कमी असल्यामुळं म्हणलं आज या ठिकाणाहून अंदाज द्यावा. तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे 12 सप्टेंबर. आजच राज्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. सांगायचं झालं तर पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की आज पूर्व विदर्भामध्ये, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर लातूर, उदगीर, अहमदपूर, उमरी, नांदेड, उमरखेड, किनवट, यवतमाळ, चंद्रपूर, कुडाळ, कोल्हापूर, सांगली, जत, सोलापूर, नळदुर्ग ह्या भागामध्ये 12 सप्टेंबर, 13 सप्टेंबर, 14, 15, 16च्या दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार, काही ठिकाणी मुसळधार, कुठं आज जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या 13पासून सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, कुडाळ, कोकणपट्टी, त्याच्यानंतर आपलं धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, अहिल्यानगर, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये जवळपास 13 ते 17च्या दरम्यान काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. इतका मुसळधार पाऊस पडल्यामुळं काय होणार आहे, त्या तळ्याला पाणी येणार आहे, तळ्याचं पाणी उजनीचं.